आपल्याकडे अचानक पाहुणे आले आणि आपणाला कमी वेळामध्ये पटकन स्वयंपाक जर बनवायचा असेल तर भाजीची कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम मस्त चमचमीत अशी वांग्याची रसादार भाजी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. यासाठी अख्खी वांगी अशी मी मधून कट मारून चिरून घेतलेले आहेत आणि वांग्यामध्ये बघायचं आतमध्ये अळी वगैरे असते, किडकं वगैरे आहे का नाही ते.
वांगी चिरली ना लगेचच पाण्यामध्ये घालायची, नाहीतर ती काळी पडतात. तर अशा पद्धतीने बघा काटेदार वांगी घेतली होती आणि त्याचे सगळे काटे आणि थोडंसं देठ कट करून मधून कट मारून मी अशी अख्खी अख्खी वांगी अशी चिरून घेतलेली आहेत.
कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आपल्या आवडीनुसार कमी जास्त असं तेलाचं प्रमाण ठेवा. एखाद्याला जास्त तेलकट भाज्या नाही आवडत.
तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घातले आणि त्यानंतर घातला कढीपत्ता.
आणि बघा इथे एक प्लेटभर मी चिरलेला कांदा घेतलेला आहे. वांग्याची भाजी बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत आणि मला खात्री आहे आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडणार.
यामध्ये जर तुम्हाला चिरलेला कांदा घालायचा नसेल तर कांदा थोडासा असा बारीक मिक्सरला वाटा आणि नंतर यामध्ये घाला. थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, साधारण एक दीड ग्लास.
तर आता काय करायचं आहे, कढईमध्ये असाच एका साईडला मी कांदा सारलेला आहे आणि इथं बघा थोडंसं तेल दिसत असेल तुम्हाला, त्यामध्ये एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. एक प्लेटभर चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. भाजीला तर दाटसरपणा चांगला आला पाहिजे, यासाठी काय केले अगदी छोटासा चमचा इथे मी बेसन पीठ घातलेला आहे. बेसन पीठ घातलं की काही सेकंदाकरता हे अजून एकदा परतून घ्यायचे. व्यवस्थित चांगलं हे परतून झाले. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. तर सगळ्यात अगोदर मी एक चमचाभर धने पूड घातले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे पूड घातले.
त्यानंतर इथे घरगुती काळा मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. चांगलं परतून झाल्यानंतर चिरून ठेवलेली वांगी यामध्ये घालायची. वांगी अशी आपण तेलामध्ये चांगली परतून घेतली ना, खूप चवदार भाजी होते. लगेचच पाणी घालायची गडबड नाही करायची. चांगली एक दोन मिनिट ही वांगी अशीच या मसाल्यामध्ये तेलामध्ये फोडणीमध्ये परतून घ्यायची. तर बघा वांग्याला असे वरून थोडे थोडेसे असे डाग पडल्यासारखे दिसत आहेत, म्हणजे व्यवस्थित चांगली आपली वांगी परतून झालेली आहेत. गरम करायला जे पाणी ठेवलं होतं ते पाणी यामध्ये घालायचे. जेव्हा आपण भाजी बनवत असू ना, त्यामध्ये थोडंसं कोमट करून किंवा गरम करून पाणी घालायचं. थंड पाणी जर घातलं तर त्याची चव जाते आणि गरम पाण्यामुळे भाजी पटकन शिजते सुद्धा. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर मग थोडंसं शेंगदाण्याचं कूट. आता जरी भाजी पातळ दिसत असली तरी शिजल्यानंतर खूप चांगला याला दाटसरपणा येतो. यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती एक पाच मिनटं असंच ठेवायचं हे. यावरचं झाकण काढल्या काढल्या एवढा छान असा घमघमाट सुटलाय ना भाजीचा. तर आता वांगं शिजलंय का नाही व्यवस्थित, तर मस्त शिजलेलं आहे वांगं बघा. तर आता गॅस मी बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर थोडा वेळ ही भाजी अशीच ठेवायची, यावरती झाकण नाही ठेवायचं, म्हणजे अजून छान अशी तरी यावरती येते. तर बघा एक पाच मिनिटानंतर भाजीवरती कशी तरी आली.
कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मस्त अशी चमचमीत वांग्याची रस्सादार भाजी तयार झालेली आहे. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.